बावावीन भिकारी बावावीन भिकारी माते समदाता, जय योगेश्वर भगवान.
हे बघ, हे बघ, पिसरलाय पिसरलाय, लाईनीवरून भांडण. हे बघ, हे धरलाय धरला धरला.
जाम कमी द्या.
नुसतं पैसा, नुसतं गड्ड्या.
मग रोड रोडवर खड्ड्या
सरकार बघा.
हे तू बी खायची का? असं तुमच्याकडे नाही.
परीक्षा सांगा, परीक्षा कशी असते? परीक्षा डेंजर असते. ही ही देव घेते, हीच तर मेन परीक्षा असते. ही परीक्षा पास झाली पूर्ण काहीतरी ना.
चांगला फल मिळणार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही तीन दिवस फॅमिली फिरायला जाणार आहे. तर आज आम्ही चाललोय त्र्यंबकेश्वर, वणी इकडं चाललोय. मग त्यानंतर तुम्हाला अजून दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी सांगेल कुठं जाणार आहे अजून ते. तर आज तर आम्ही पहिला दिवस आहे, तर त्र्यंबकेश्वर आणि वणीला जाणार आहे. तर आम्ही सर्व फॅमिली चाललेलो आहे. तर खूप मजा येणार आहे, तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. आणि आम्ही उठलेलो चार वाजता आणि आता वाजलेले आहेत सात, तरी अजून निघत नाही मम्मी सवीस, कारण की सर्व स्वयंपाक बिपाक बनवायला लागतं, त्यामुळं लेट झाला थोडा. तर चला आता सात वाजल्यात आणि आम्ही निघालेलो आहे. तर चला गाईज, आम्ही आता निघालेलो आहे. आणि बघा इथं बॅगा बिगा टाकत घेतलेत. तर बॅगा तर खूप आहेत मावशी त्यांच्या, आमच्या सगळ्यांच्या, कारण की एवढी जणं सात का नऊ जण आहे ना, नऊ जण. आणि एर्टिकामध्ये बसायचं, कोंबून कोंबून बसायला लागेल. आणि बॅगा पण लय आहेत. तर बघू आता बॅगा भरत तर घेतलेत. तर अजून मम्मी सगळी अजून खाली येत नाही, अजून वरतीच आहेत. तर आम्ही बोललो बॅगा भरतो फटाफट आणि जातो. म्हणजे आता बॅगा तर भरल्यात, अजून थोड्याफार बॅगा राहिलेल्या आहेत, तर त्या भरल्या लगेच निघाचा. तर चला आता निघालेलो आहे तर जायला फिरायला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला गाईज आता निघालेलो आम्ही. गाईज आम्ही आता सी एन जी भरायला थांबलेलो आहे आणि आता मस्तपैकी सी एन जी फुल बिल भरून घेतो, पेट्रोल पण भरून घेतो. आणि मगाशी सीन झाला का मम्मीचा मोबाईल वाटते घरीच राहिला आणि मग नंतर पप्पांनी वाटतं ठेवलेला याच्यामध्ये आपल्या शीटाच्या कवरमध्ये ठेवलेला, न नंतर भेटला, नंतर सगळं सायलेंटवर करून ठेवलेला मोबाईल मम्मीने, कारण की रात्री पण लेट झोपली, त्यामुळं तो गोंगाट गोंगाट, त्यामुळं मम्मीने सायलेंटच करून टाकलेला. तर चला आता बघूया मम्मी जाऊया आतमध्ये जाईन. ए निघता ग आयशा, तर तर चला
Continue on Trimbak Ring Road for two kilometers.
पावती दे, पावती घ्या.
द्या.
शाम कमी होत असेल ना तुम्ही? मग जाम कमी होत.
नुसता पैसा, नुसता गड्ड्या.
नुसता पैसा मग रोडवर रोडवर खड्ड्या. हो, पावती दे. देते काय नाही तो सरकार बघा.
सरकार बघा.
आम्ही पैसे घ्यायला काम करतो. तुमच्याकडे नाही.
आता पोहोचलेलो आहे फायनली त्र्यंबकेश्वरला. तर हे बघा, इथं मी पार्किंगला गाडी लावली. मी सर्व बिना चपलीचं चालत चालत चाललोय. जांभळा बघ किती भरले, हे भरले बघ गौरी जांभूळ. हाय बघ, जाऊन दे, चल आता. जांभूळ बघ ना गौरी, भरली ती अख्खी. येते का तुम्हाला जांभूळ? काय तुम्ही आंब दिले का? आंब आवरल तर तरी दिलं नाही. तुला तेच सांगतोय बघ गौरी, जांभळाल्या ती खाली हे बघ इकडं भरल्या. झाडू मारलं वाटतं त्या इकडे रस्त्यावर.
नवीन येऊले भरले त्यांना.
बघ, एक टोपली एक टोपली जे
हा, एक टोपली देते. चिंचा पण आण बघ.
आंब्याचं झाड याचीच अरे. तर चला काही आता फटाफट जाऊया आतमध्ये. आता तर आम्ही पोचलेलो तर आहे, आता बघू आतमध्ये कसं काय कसं काय कुठून काय घुसायचं ते माहित नाही. तर एकदम पहिले आलतो जेव्हा लहान होतो तेव्हा, तर आता खूप वर्षानंतर इकडं आलोय तर त्र्यंबकेश्वरला. तर चला आता मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे. आता थोड्या वेळातच मंदिराजवळ पोहोचू आम्ही. आणि ऊन पण खूप लागतंय, कारण की पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि ऊन खूप लागायला लागलाय. हे बघा इकडे मार्केट, सर्व काय भेटेल आपल्याला इकडे, काय पण नाश्ता बिष्टा सर्व काय, खेळणी बिळणी पेढे बिडे सगळं भेटेल. तर पहिले आता मंदिरात पहिले आपण पाया पडू, मग नंतर बघू काय घ्यायचंय काय नाही. तर आम्ही सर्वजण तर चाललोय हळूहळू. तर गाईला थोडाफार चारा घातला आणि घराजवळ असल्यावर काय मम्मी हा हाडाहाड करतात मग इकडं इकडं चारा घालतात, ते बेकार काम आहे. गाईज आम्ही पोहोचलेलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिर. तर आता चला आता फटाफट आतमध्ये जाऊया. पावसाचं वातावरण झालेलं आहे पण पाऊस काय पडणार नाही. घेतले एक बस, हे खालचा नको रे, परलेला कायला घेते रे एरिया परलेला उचला. तर गाईज अचानक पाऊस पडायला लागला आणि नशीब छत्री भेटली मला, कारण की तिकडून चा धावत धावत आलो डायरेक्ट आणि थोडाफार भिजलो. आणि मग त्यानंतर आता बघू, आता इथं थांबतो जरा वेळ, मग नंतर पाया पडायला जातो. तर आता जरा हे बघा इकडे आखी पॅन्ट पण माखली अख्खी, तर पाणी उडतं ना, अख्खी पॅन्ट पण खराब झालेली आहे. तर बघू आता थांबतो जरा, मग लगेच लाईने. गाईज आता जस्ट मंदिरात पोहोचलोय आणि आता लाईनीला लागणार आहे. ते बघा सर्वजण चालले आणि तिकडं खूप लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे. आता किती वेळ लागणार आहे ते माहीत नाही आम्हाला पण, कारण की बघा इकडं समोर लाईन, पूर्ण लाईन बघा किती मोठी लाईन आहे.
आणि टाइम लागेलच, मला तर वाटतं खूप टाइम लागेल, एक दीड घंटा तरी जाईल. पण बघू पटापट झालं तर ठीक ना, मग आपण लाईनीलाच थांबू, मग त्यानंतर बघू कुठं जायचं आहे ते तुम्हाला दाखवलं. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर चला जाऊया आतमध्ये. मम्मी गाणे बोलते बघा. ओ नम शिवाय. नाही जोरान बोल ना गाणे, नाही जोरान बोल ना गाणे, बोल ना गाणे जोरान.
नम शिवाय. शिवाय ओम नम
बघा तुझा आवाज दे ना जरा, हा तुझा आवाज दे ना. हा नुसतं ओटी धरले मम्मी का आरतीचा डाट आहे का? तर चला काय लाईन तर खूप आहे, तर अजून एक घंटा लागेल, एक घंटा तरी लागेल आम्हाला. तर बघू आता आलो आलो चाललोय आम्ही पुढं पुढं. तर एवढं एवढी लाईन लागलेली आहे, तर बघू आता थोड्या वेळातच पोहोचू आम्ही. तर मम्मी पण वैतागले, तर आता एक घंटा तरी लागेल आम्हाला. तर पाय तर गाईस तीन घंटे झालेले आहेत आम्हाला. आणि थोबाड बघू शकता तिकडे बघ, इथं वैतागले, सब वैतागले.
सगळ्यांना भूक लागल्या.
तीन घंटे अशीच उभी आहे आणि काहीच नाही, पाणी नाही, खायला नाही, काहीच नाही. आम्ही बघतोय खायला काहीतरी, पण काहीच भेटत नाही. सर्वजण वैतागलेत. तर आता बघू अजून किती घंटे लागतात, कारण की मला तर वाटतं अजून दोन घंटे लागतील, परत पाच घंटे कंप्लीट होतील मम्मी, पाच घंटे.
काय माहित.
ए त्यांच्यावर पहिले ग, त्यांच्यावर पहिले ग, जा त्यांच्यावर जा. इथे लय वैतागले काय ती बोलता सोडून दिला तिने, खायलाच नाही काय तिच्याकडं, काय काय खायला नाही का. तर बघू काय आता फटाफट आता दोन घंटे तरी लागतील. तुला किती वाटतं? किती वाटतं? एक घंटा वाटतं. अशी लाईन राहिली तर एक घंटा नाही पाच घंटे लागतील अशी लाईन राहिली. तर चला काय आता बघू, आम्ही लाईनीलाच आहे अजून पण. तर तीन घंटे झालेत आम्हाला, अजून किती घंटे होतील काय माहित नाही. बघ भन्नाट लाईनीवरून भांडण चालू आहे, लाईनीवरून भांडण चालू आहे बघा. हाकलतायत एकमेकांना लाईनीवरून भांडण. हे बघा हाकलतोय, हे बघ, हे बघ पिसरलाय पिसरलाय, लाईनीवरून भांडण. हे बघ, हे धरलाय धरला धरला, हे हाकलला परत, हे परत माग पाठवलंय ना, हे परत माग हाकललं त्याला. गाईज बघू शकता वैतागले बघ पोरी, लय वैतागले ते, पुरी लूज झाले, लूज नको नको झाले तिला. मामा हो मामा, नको नको झाले तिला.
अरे काय करणार?
परीक्षा सांगा, परीक्षा कशी असते?
परीक्षा
परीक्षा डेंजर असते. ही ही देव घेते, हीच तर मेन परीक्षा असते.
देव घेतो आपली परीक्षा.
ही परीक्षा पास झाली पुरे काहीतरी ना.
चांगला फल भेटणार आहे, चांगला फल भेटणार आहे पुढं. सीताफळ. तर काय ते बघा, ही व्ही आय पी लाईन होती ना, यांच्याकडून दोनशे रुपये दोनशे रुपये घेतलेत सर्वांकडून, प्रत्येकाकडून. तर आम्ही फुकटची लाईन आणि यावी वाटतं या- यावी पण आमच्याहून लेट पोचले, तर आम्ही लवकर पोचलो. तर दोनशे रुपये देऊन काहीच फायदा नाही झाला, म्हणून सांगतो यायचा तर फुकटच्या लाईनीत यायचा, मस्त दर्शन भेटतो. व्ही आय पी लाईनीत बघा किती टाइमपास, हे बघ चिडचिडलेत. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि बघा गर्दी पण बघा.
हजार देतो, वापस जा लाईनीला.
आणि आम्ही काहीतरी साडेचार घंट्यानंतर पोहोचलेलो आहे आम्ही तिथं. तर हे बघ फायनली बघ मंदिरात पोहोचलोय आणि सर्व वैतागलेत, काहीच खाल्लं नाही, कोणीच काय खाल्लं नाही. साडेचार घंटे झाले आम्ही असंच उभे आहेत. तर आता पोहोचलो जस्ट, आता दर्शन घेतो मस्त, म्हणला की खाई. जांभलीचा वाटा बघा, जांभलीचा वाटा. नको नको खाऊ नको, कलर लागेल. बस घ्या रे दस रुपया. तर काय आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. साडेचार घंट्यानंतर आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप वैतागलेलो आहे आणि सर्व भुकेचे आहेत. हे बघा असे पांगळलेत, सर्व पांगळले, सर्व पांगळले. तर बघू आता काहीच, आता काहीतरी खातो मस्त, ज्यूस बीस पिऊन घेतो, कारण की काहीच खाल्ला नाही. साडेचार घंटे झाले आम्ही काहीच खाल्ला नाही आणि पाणी पण नाही पिला, कारण की तिथं ग्लास पण खराब होता, त्यामुळे कोणीच पाणी नाही पिला. आणि तिथं पाणी होतं पण पाणी कोणी पिलाच नाही. तर आता बघू काहीतरी खातो, ज्यूस बीस पिऊन घेतो, मग बघू काय खायचा. डब्बा घेतलेला सकाळी. अरे बाबा इथं भुकेची माणसं आणि तुम्ही काय टाइमपास करता? चल ना. ही बाई, ही बाई, ही कशी वैतागले आजी दीदी तर पुरी वैतागले. ही बाई यांची भांडणं काय लागे भांडत? हा काय भांडते ग? अरे ते धारवल्या पार ना बाबा, ती आवरी धारव. ए ज्यूस पियाले या लवकर बाई, ज्यूस पिवतो बाप्पा आमचा. गाईज आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता हवेशीर बसलो रोडच्या बाजूला. तर आता मस्त जेवायला बसू, कारण की जेवायला सकाळी जो केलता तो आम्ही खालाच नाही, कारण की आम्ही विचार केला की दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवू. तर दर्शन पण खूप लेट झाला, साडेचार घंट्यानंतर आमचं दर्शन झाला आणि आम्ही आता रोडच्या बाजूलाच जागा गवसली मस्त झाडाखाली, आता बसतो जेवायला. आता जस्ट नावला पोहोचलेलो आहे ना, आता बघू इथून जेवून डायरेक्ट कुठे जायचंय, वणीला.
वणी.
तर इथून जेवायचं आणि डायरेक्ट वणीला जायचं, बघायचं मग तिथं काय कसला सीन आहे काय आहे ते आपल्याला पण माहित नाही.
रोपवे आहे, रोपवे.
हा रोपवे, मग तू जाणार रोपवेला? बोलले चटणी आणली गे बाबा, सकाळची चार वाजता यासाठी उठलेली का चटणीसाठी? तर हे बघा गाई जेवायला बसतात आता सगळी मस्त, हवा पण भारी उठले बघा. औ या चला बसा बसा. ए चल रे, मगाच पाचशे लरत होता अग, जेवाला दे जेवाला दे ना. आता ब लरत होता मगाच पाचशा, वारून दे बोलता अजून. जे ना जा ही बाईक मिसल ग
मम्मी जमची ना थंडी.
एक ही गाठ गाठ्यांची भाजी बाई पार्सल आणले वाटत.
गाठ्यांची भाजी.
पार्सल.
याला नको देवा का गाठ्यांची भाजी?
मला नाही पडत.
हा नको म्हण, नाही नको, जा घरा जा. ए जेव साप चुकले. तर चला काय आता फटाफट जेवून घेतो आम्ही. जेवायला बघा तीन तीन आयटम, चटणी, गाठ्यांची भाजी ना मिसल. हे बघा सगळी बसलेली आहेत. ए चले बस यो बा, ए बस रे खाली. तर चला काय फटाफट जेवून घेऊया आता. मस्तपैकी ते लय लागले.
आवरीत आला.
ए मला दे.
ही म्हणा म्हणा याला दे का पहिले बाबा. हा पहिले का बोलवत नाही नाही पाहिजे बोलत. आता आम्ही चाललोय आता वणीला, आम्ही निघलेलोच आहे. म्हणजे जेवण बिवण झालं मस्त आमचा आणि आम्ही आता अर्ध्या रोडला आहे. आता मस्त चहा पितो, मग डायरेक्ट वणीला जायचं आहे. तर सर्वजण उतरलेत आता चहा प्यायला, तर थोडाफार फ्रेश होतो, मग त्यानंतर तिकडं वणीला जायचं आहे सप्तशृंगीला. तर आता चला आता चहा पिऊन घेतो. आम्ही आता फायनली पोहोचलेलो आहे सप्तशृंगीला. तर हे बघा इथं चालले आमचा रोपवेचा कसा काय
कुठून आहेत त्या पायऱ्या?
रोपवेचं जाणं येणं रिटर्न एकशे दहा रुपये तिकीट.
एकशे
भाऊ, पायऱ्या कुठून आहेत?
पायऱ्या एक आहे अंबाजी नाव आहे ना, त्याच्या मागणं पायऱ्या आहे, पिवळी पाटी आहे ना, पाचशे अकरा पायऱ्यावरती.
हा ए तू चालत ये, आम्ही जातो रोपवेने.
छोट्या बाळांचे
ए पाचशे अकरा बाहेर आहे.
ए तिला चालत पाठव मग, तिला चालत पाठव, आपण जाऊ रोपवेने. तू पण चालत येत म्हणजे तू पण चालत ये, आम्ही जातो रोपवेने.
मी नाही.
<laughs> पाय दुखतो नाही तो चाल चालणार तो तो नाही रोपवेने येणार. तर चला काय आता रोपवेने जायचं आहे मला. आता रोपवेचा तिकीट काढतो, एकशे दहा रुपये तिकीट आहे रोपवेचा. तर आता पण वाजलेले आहेत वाटतं सहा वाजलेले आहेत. तर आता बघू इकडं सर्व आता फुकट पार्किंग भेटले, खाली ओटी घ्यायची शंभरवाली. तर बस खाली पार्किंग फुकट केले आपल्याला, शंभर रुपये वाचवलं, खाली ओटीचं वसूल केलं हा का बंद्याने.
तिचे काय वसूल, संध्याकाळची मला बोनी करायची म्हणून शंभर,
तर चला गाईज आता ओटी घेतो. हम्म
संध्याकाळची मला बोनी करायची म्हणून शंभरची देऊ राहिल्या.
पिशवीन देते का?
पिशवीतच भेटते इथं.
ये रे बायकोसाठी नवस दिवस कर जरा ओटी बिट्याचे.
हंड्रेड हंड्रेड
शंभर आता एकच घेतली, तू घेते
घ्यायची असली.
एक घ्यावालाच लागेल. तू रे तुझा काही वेगळा का? तुझा नवस दिवस आहे का काही ओटी बिटीचे? तर चला काय आता जाऊया, रोपवेचा तिकीट पण काढायचं आहे. त्यानंतर ते बघ तिकडं समोर रोपवे तुम्हाला दिसते का? बघ रोपवे आहे, तर तिकडं जायचं आपल्याला. तर आता तर ते वरती गेले, तर बघू खाली आल्यावर मग लगेच साठ जण भरतात त्या रोपवेमध्ये. तर आता वरती भरून येईल, वरतून भरून येईल खाली तेव्हा.
नाही घेतलं मग ठेवू का मी?
मी नाही ठेवते मग.
अ, पप्पा चालला आमचा.
तिकीट काढून घ्या, पैसे नंतर काढा सगळ्यांनी.
महाराष्ट्र बोली.
लगेच घ्या काढून.
गेला पप्पा त्याच्याबरोबर.
रोपवे खाली आलाय. नऊ तिकीट.
नऊ नऊ.
बालाचा इचरा काय?
ही बघ, ही बघ रोपवे आला बघा, ही रोपवे आला बघा. हळू हळू खाली उतरतोय. तर चला जाऊया आता. हे दोन आहेत, टेन्शन नाही. मग रोपवेचा तिकीट काढत घेतले.
डिस्काउंट करके वो आप भेज
नऊ तिकीट आहेत, नऊ.
तीन परसेंट करके कंसिडर वहाँ भेजना तो भेज दीजिए, हो जाएगा.
किती आहे एकाच? एकशे दहा.
मैं रिवाइज में बाद में बना के दे दूंगा.
तुझा नाही ठरला, तुला चालत पाठवायचा.
आठ फोन आणि याचा हाफ काढलाय.
अरे सर जी, मैं आपको बोल सर थ्री परसेंट भी
तुझा हा बघ.
मी बाहेर.
मैंने कर दिया, वो भी मतलब यही है, मैं आपको वही
कितवीला?
सातवी.
बरोबर, त्याला पंचावन्न रुपये.
समझिए सर.
तुला पंचावन्न आहे का?
चलिए चलिए कर दीजिए, कर दीजिए, पाँच पाँच कर दीजिए.
कि- कितवीला आहे रे तू?
सातवी.
किती वय आहे तुला?
हा
किती वय आहे?
बारा.
आठ मोठं नाही का?
आठ मोठे एक हाफ. यो हाफ आम्हाला हाफ आहे यो पंचावन्न.
पंचावन्न रुपये काम आहे.
आणि आपला हा एकशे दहा काही एकशे दहा मध्ये. हा हो,
शाळा त्यांना.
माझा बी बारा वर्ष आत द्यायला पाहिजे होता. चला ये लवकर चला. आता आम्ही रोपवे मध्ये बसतोय. फटकेन एक मिनिटात पोहोचलो आम्ही वरती. फुल एसी बीसी आहे रोपवे मध्ये. हो बरं आहे, डेंजर एसी बीसी लावले.
तू तिकडे बसत का नाही आहेस?
नाही नको. हा नाही राहू दे.
आता आता आम्ही विमानात बसलो आहे.
का हा तर विमानाचा प्रवास करणार आहे. काचा बी बंद होत काय?
ओके, फक्त दहा प्रवासी.
दहा प्रवासी, आपण नऊ प्रवासी, आम्ही नऊ प्रवासी आहेत.
आम्ही नऊ जण बसलेलो आहोत. आम्ही नऊ जण आहोत पहिल्यांदा.
रोपवे मध्ये बसलेलो, रोपवे चालू झालेली आहे. हे बघ आता खालचं दिसतो बघ कसा
त्या पायऱ्या आणि त्या
तो तिकडच्या बाहेर आहे त्या तिकडून. हा हे बघ, भला लगेच लगेच पोचलो पण. हे वरती आलो बघ, एवढा डेंजर आहे. आलो पण आलो.
हॅलो लगेच
मग आलो लगेच.
येवा जावाचा नाही ना.
चला तिकीट संपला. आहे आम्ही फायनली पोहोचलेलो आहे बघा मंदिरात, सप्तशृंगीच्या मंदिरात पोहोचलेलो आहे.
जय. हेच आमचं दर्शन झालेलं आहे सप्तशृंगीचा. तर अं, आता बघू आम्ही कुठे जाणार आहे. आता रोपवेच्या दिशेने जायला लागेल, खाली उतरायला लागेल. तर सर्वांचा दर्शन लय फास्ट झाला, म्हणजे किती मिनिटं लागले? पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटात झाला दर्शन आमचा. तर आता आम्हाला रोपवेने जायला लागेल खाली. आलो आलो तर पप्पा अजून काय करते काय माहिती, कोणाला तरी फोटो काढायला सांगा आपला. नाही मी नाही होतो. पप्पा काय करते काय माहिती. तर चला काय आता फटाफट जाऊया आणि रोपवेला जाऊ, मग पटकन खाली जाऊ, मग नंतर बघू कुठे जायचं ते माहित नाही. तर चल, पप्पा पण लय टाइमपास करतो काय. चल ना. प्रसाद प्रसाद प्रसाद. मी आता रोपवेवरून जस्ट खाली उतरलो ना, आता जाऊया आमचं पार्किंग होतं. तर सगळे जण आता निघाले आहेत, रोपवेवरून खालीच उतरलो. चल लवकर बाबा बाबा बघ नको का ए बाबा, ती थकले थकले, नको रे बाई नको. आऊसा दे भाई, जास्त नको, आऊसा दे, नको रे. डायबिटीज डायबिटीज होईल. जाऊ ना ब्लॉग ब्लॉग. हा YASH Gaikwad, Yash Gaikwad. हम्म टाइम आता आम्ही शॉपिंग करतोय, जरा काहीतरी घेतोय. आता तुला काय पाहिजे का रे? हा का पहिले बारीक होता तेव्हा सगळा यायचा म्हणा, पूजेच म्हणजे पूजेच. के के घेते का नाही, नुसतं बांगड्या बघते. तर चला काय आता यावी बघू काय घेतलं तर ठीक, नाही तर आपल्या घरच्या घरी म्हणजे पार्किंगच्या इकडं शिर्डीला जायचं.
शिर्डीला शिर्डीला
हो हो शिर्डीला
ना मग वणी इथं वणीला नाही इथं वनीला तुला वनी बोलते.
वणी वणीचा नाही.
वणीला शनी शिंगणापूरला कधी जायचा?
चल बाबा लवकर लवकर घ्या आणि चला जाऊ.
मी नाही घेत बाबा, या यांनाच काय पाहिजे काय घेते चल, काही नाही गिफ्ट बसले.
हे मम्मीचा किती टाइमपास चालले. अरे चल घर आवऱ्या पारल्यान तरी काही बी जायला लागतं. हे ग दोन दिवस घालशील ना कलर जाईल त्याचा.
लग्नाला एवढी खरेदी केली की तरी पण
येऊ बघ चल फुगो ना.
हे हात लावून बघ ना.
घेणार काहीच नाही हा.
ये.
हे ठेव आपलं, हे घेतलं नाही ते
काही घेणार नुसतं टाइमपास. हा, नुसतं टाइमपास.
नुसतं टाइम. हे चला लवकर चला. तर चला काय आता शॉपिंग विपिंग काय वाटतं घेतलंय का नाही काय माहित नाही आम्हाला. तर आपण जाऊया घरच्या घरी. ए डायरेक्ट ठेवले आणि यो मला बोलवतो चप्पल चोरली बोलतो. चप्पल चोरली कुठं?
मिनी जुनले तनच्या तनच्या आणली
अच्छा तर चला काय जाऊया. चला आता आहे ना नुसता टाइमपास मामा, टाइमपास काय की नाही <laughs> नुसता आऊसा झाला टाइमपास किती मामा? हा मामा टाइमपास किती गेला आऊसा घ्यायला?
अरे दोन वस्तू घेतल्या, एक तास त्याने घालवला नुसता.
<laughs> घेतला तर काही नाही.
घेतला तर काहीच नाही.
<laughs>
हे बायकांचा असताच असते, कुठे पण घेतात, नुसता टाइमपास टाइमपास.
ही तिकडे बघ, तिकडे बघ.
चल, पाच बीस नाही, डायरेक्ट घरच्या घरी. पाच बीस नसतं, डायरेक्ट घरच्या घरी. मम्मी स्वाध्यायचं पुस्तक वाचतंय.
साडेआठची प्रार्थना.
साडेआठची प्रार्थना का मम्मी?
मग
बोल बाय.
साडेआठ म्हणजे साडेआठच.
विलयन विष्णू दम मन शमय विषयं बुद्धी विस्तार संसार सागर तू दिव्येदु नमकर नंदे परमेश्वर परि नंदे श्रीपदीपदारवि एव उभय वंदे सत्ये बोध पदमे
तू काय करतो? तू कोण वाचेल? हा, फक्त शालेंची पुस्तकं वाचते काय? याला बी चालू करा जरा स्वाध्याय.
लग्न झाल्यावर मम्मीनी काकी शिकले.
हो,
बुद्धी मंद तुम्ही शून्य कर्म माझे प्रभू शून्य कर्म माझे भावावीन भिकारी भावावीन भिकारी माते समदाता जय योगेश्वर भगवान देऊनी आम्हा शक्ती लावी कार्याला प्रभू लावी कार्याला थकता चैतन देसी थकता चैतन दूरेश निकाला जय योगेश्वर भगवान.
आता जेवण झालेलं आहे. आता ताट ओढल्यात, हाडं ओढल्यात. तू जेवली का पोट भरून?
जेवलं पोट भरून.
खरंच का वाटत तर नाही, खरं टाकीत होती तो.
नाही बा, आता चांगला लागला.
चांगला लागला का? पहिले चांगला नव्हता लागत मटण, नंतर त्याला जरा काय रिव्हील काय केला, काय लाल लाल मसाला लागाला, इथे हिरवा दिलता का, तर कोणालाच पटला नव्हता.
आता चांगला लागला. रेसिपी सांगितली. हा, लाल मसाला टाकायला सांगितला. हा,
त्यानंतर त्याने लाल बिल करून दिला, जरा मसाला टाकला त्याने, नंतर जरा टेस्ट बी लागली. मग तुला कसा वाटला? जेवली का दाबून?
चांगला खूप.
चांगला खूप. तर चला काही आता जेवण तर झालेला आमचा. तर आता बघू, आता डायरेक्ट आम्ही शिर्डीला जाऊ, मग तिकडं रूम घेऊ, मग तिकडं राहायला, मग नंतर सकाळी बघू पाया पडायला जाऊ शिर्डीला. तर आता तर डायरेक्ट शिर्डीला स्टे आहे आमचा. तर आता इथून निघलो तर डायरेक्ट शिर्डीला. तर चला चला काय, आता आम्ही आता सेट बीट झालो, आता झोपायची तयारी चालू आहे. तर चला हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो बाय बाय.